सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा जवळ आलेली आहे आणि रक्षाबंधनसाठी आपण सर्वच महिला आपल्या घरी आपल्या भावाला रक्षाबंधन करण्यासाठी जात असतो. परंतु तुम्हाला माहिती आहे का, याच रक्षाबंधनच्या वेळेला भद्राकाळ जो असतो, ह्या भद्राकाळाची टांगती तलवार आपल्या डोक्यावर असते. कारण बरेच लोक भद्राकाळ हा मानतात आणि बरेच लोक भद्राकाळ मानत नाही. म्हणजे असं म्हटलं जातं की पूर्वीपासून ज्या वेळेला आपल्या आयांनी, आपल्या आजी लोकांनी ज्या वेळेला रक्षाबंधन केलं त्यावेळेला कधीही कोणी भद्राकाळ बघितला नव्हता, परंतु आता पाहिला जातो. तर जर तुम्ही ज्योतिषांना मानत असाल तर तुम्ही भद्राकाळ पाहिला तरी चालेल आणि जर तुम्ही ज्योतिषांना मानत नसाल तर तुम्ही कुठल्याही वेळेला राखी बांधू शकता. आता हा भद्राकाळ कधी सुरू होतो सांगते का? 8 ऑगस्ट पासून, 8 ऑगस्टला दुपारी 2 वाजून 12 मिनिटांपासून, 8 ऑगस्टला दुपारी 2 वाजून 12 मिनिटांपासून ते 9 ऑगस्ट 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत हा भद्राकाळ आहे. आता ह्या भद्राकाळात आपण राखी नाही बांधायची. शुभ मुहूर्त कधी आहे तर 9 ऑगस्टला 1 वाजून 24 मिनिटांच्या नंतर, म्हणजे 1 वाजून 25 मिनिटांपासून तुम्ही राखी बांधायला सुरुवात करू शकता. ती पुढचे 5 दिवस तुम्ही रक्षाबंधन करू शकता. आता बऱ्याचशा महिला खूप लांबून येतात, काहीतरी नियोजन असतं का आपण माहेरी जाऊ, काहीतरी काम असतं, काही असतं, तर पुढच्या 5 दिवसांपर्यंत तुम्ही आपल्या भावाला रक्षाबंधन करू शकता. आता रक्षाबंधन झाली, रक्षाबंधन ह्या वेळेला करून झाली आपली. आता ह्या रक्षाबंधनच्या वेळेला आपण आपल्या भावाला राखी बांधताना किती गाठी बांधाव्या, राखीच्या किती गाठी बांधाव्या व्यवस्थितपणे ऐका. बऱ्याच लोकांना किती गाठी बांधायच्या, त्या गाठी कसल्या असतात, का बांधायच्या, सर्व माहिती ह्या व्हिडिओतनं देते. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. राखी बांधताना 3 गाठी बांधायच्या आहेत. 3 गाठी म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश. पहिली गाठ जी आहे ही भावाच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्यासाठी बांधली जाते. दुसरी गाठ बांधली जाते ती म्हणजे बहिणीच्या आरोग्यासाठी आणि तिच्या पूर्ण परिवाराच्या सुखशांतीसाठी ही दुसरी गाठ बांधली जाते. आणि तिसरी गाठ बांधली जाते ती बहीण भावाच्या नात्यात गोडवा यावा त्यासाठी तिसरी गाठ बांधली जाते. अशा तिन्ही गाठी आपण 3 गाठी बांधून आपल्या भावाला राखी बांधायचे, रक्षाबंधनचा प्रोग्राम पूर्ण करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला कळलं असेल की राखी 3 गाठीमध्येच बांधायची आहे आणि भद्राकाळ सोडून बांधायची आहे. भद्राकाळाला तुम्ही मानत असाल तर सोडून बांधा, भद्रा काळाला मानत नसाल तर तुम्ही कधीही बांधू शकता. तर अशा पद्धतीची ही रक्षाबंधनची जी राखी आहे ती आपण व्यवस्थितपणे बांधून घ्यायची आणि ही राखी काय करायची आहे त्यासाठी व्हिडिओ मी छानपैकी बनवलेला आहे. प्रत्येक वर्षी मी तो व्हिडिओ बनवते आणि प्रत्येक वर्षी अपलोड करते. नवीन नवीन फॅमिली आपल्याबरोबर जोडत जाते, त्यामुळे प्रत्येकाला ह्या राखीचं महत्व कळलं पाहिजे. ही राखी कुठे आणि कशी ठेवायची, काय करायचं आहे ह्या राखीचं, नक्की व्हिडिओ पहा. व्हिडिओ पुढे येणार आहे. आणि ही राखी फेकून देऊ नका. ही राखी तुम्हाला कशाचं काय करू शकते, कुठे नेऊन ठेवू शकते, तुमचं आयुष्य कसं बदलू शकते, अगदी छानपैकी व्हिडिओ येणार आहे. व्हिडिओची वाट पहा. हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन शेअर सुद्धा करा. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.